फुलंब्री तालुक्यातील खामगावसह परिसरात मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर गोवंशीय जनावरांना लंपी स्किन डिसीज आजाराचा प्रादुर्भाव झाला आहे. यात जनावरे आजारी पडल्यामुळे शेतकरी खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून उपचार करून घेण्यात दिसून येत आहे. खासगी डॉक्टरकडून उपचार करूनही आजार लवकर बरा होत नसून अनेक दिवस अंगावर कायम राहत आहे. हा रोग अतिशय चिवट असून दीर्घकाळ उपचार चालू ठेवावे लागत आहेत. तरी देखील आजाराची तीव्रता कमी होत नाही. लसीकरण करून देखील आजाराचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. लंपीवर अजून कायमस्वरूपी उपचार उपाययोजना नसल्यामुळे हा आजार लवकर आटोक्यात येत नाही. गोट फॉक्स लसीकरण प्रभावी ठरताना दिसत नाही. निरोगी जनावरास ही लस दिल्यास 21 दिवस आजाराचा प्रादुर्भाव होत नाही असे सांगितले जाते. मात्र ही लस देऊनही आजाराचा प्रादुर्भाव होत आहे. आतापर्यंत परिसरात शेकडो जनावरांना लंपीची लागण झाली आहे. शेतकरी उपचार करून हैराण होत आहेत, तरी देखील आजार दुरुस्त होत नाही. अनेक ठिकाणी जनावरे दगावत आहेत. परिणामी पशुपालक शेतकरी जनावरे पाळणे सोडून देण्याच्या मार्गावर आहेत. दुभती जनावरे मृत्युमुखी पडत असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनले आहेत.